त्यानंतर आपण थेट मातोश्री परिसरात जाऊयात. पक्षप्रवेश सध्या सुरू आहे.
नवनाथ चव्हाण नवनाथ चव्हाण हे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्यांचा आम्ही इथे हार्दिक स्वागत करतो. बीजेपीचे श्री राजेश भोर हे इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचा आम्ही हार्दिक स्वागत करतो. त्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर वैशाली राजेश भोर यांनी देखील इथे प्रवेश केलेला आहे. काँग्रेस पक्षाचे नवनाथ चव्हाण यांनी देखील इथे प्रवेश केलेला आहे. अजितदादा गटाचे डॉक्टर संतोष खंबाळकर आणि डॉक्टर विद्या संतोष खंबाळकर या देखील इथे प्रवेश करतायत.
हिंदू सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा विजय असो. शिवसेनेचा वाघ आला. शिवसेनेचा, उद्धव साहेब आगे बढ़ो,
हॅलो, त्याचप्रमाणे सानपाडा विभागातील अजितदादा गटाचे डॉक्टर संतोष खंबाटकर व सौ विद्या संतोष खंबाटकर यांचाही आपले सर्वांचे लोकप्रिय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या हस्ते, त्याचप्रमाणे भाजपचे युवा डॉक्टर खंबाटकर यांचा पक्षप्रमुख साहेब यांच्या हस्ते.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
अजितदादा गटाचे डॉक्टर
तर udhavthakkarey यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचे सध्या प्रवेश सुरू आहेत. हातात शिवबंधन बांधून या सगळ्या कार्यकर्त्यांचे सध्या प्रवेश केले जात आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तळागाळातले कार्यकर्ते पक्षासोबत जोडले जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जेवढे तळागाळातले कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी हे पक्षासोबत जोडले जातील तेवढं त्या परिसरामध्ये, त्या भागामध्ये पक्षाचं बळ वाढेल. आज मातोश्री इथे विदर्भ, नवी मुंबई, नेरूळ, बेलापूर येथील भाजप, काँग्रेस आणि इतर पक्षातील पदाधिकारी udhavthakkarey यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करतायत.
त्याचबरोबर सानपाडा विभागातील डॉक्टर संतोष खंबाळकर अजित पवार गटाचे आणि डॉक्टर विद्या संतोष खंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली श्री विठ्ठल आहेर, श्री रवींद्र गोरडे, श्री गुलाबराव देठे, श्री अजित अजित केदार कोठारे हे पक्षप्रवेश करत आहेत.
शिवसेनेचा.
त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर भाजप युवा मोर्चाचे विशाल शिरवाळे, गणेश भोसले, नवलेश धुळप, राज रायबोले, विकास कसबे यांनी देखील शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला आहे. आम्ही त्यांचं हार्दिक विनायक गावडे.
उपस्थितीमध्ये सध्या पक्षप्रवेश होत आहेत. नवी मुंबई, नेरूळ, बेलापूर त्यासोबतच विदर्भातील काही कार्यकर्ते नेते आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मातोश्री या निवासस्थानी पक्षप्रवेश करतायत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तळागाळातले कार्यकर्ते आपापल्या पक्षासोबत जोडले जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण का स्थानिक पातळीवरचं पक्षीय बलाबल हे आगामी निवडणुकांमध्ये अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. ग्राउंड लेव्हलवर ज्या पक्षाची पकड असेल त्या पक्षाला या निवडणुकांमध्ये फायदा होणार आहे आणि त्यामुळे स्थानिक पातळीवरती आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न हा प्रत्येक पक्षाकडून केला जातोय. विविध पक्षातले नेते कार्यकर्ते आपल्या पक्षाशी जोडून घेतले जात आहेत. अगदी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत हे पक्षप्रवेश होत आहेत, तर काही महायुतीचे लोक महाविकास आघाडीमध्ये जात आहेत, तर महाविकास आघाडीचे लोक महायुतीमध्ये येताना देखील आपल्याला दिसत आहेत. पण अर्थात आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक कार्यकर्ता हा महत्त्वाचा आहे, तळागाळातला कार्यकर्ता महत्त्वाचा आहे.
नमस्कार. आज मी आम्ही सर्वजण शिवसेनेमध्ये प्रवेश करीत आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आमचं सर्व वार्डमध्ये चौऱ्याण्णव वार्डमध्ये ठरलं आणि आम्ही सर्व मंडळी एकजुटीनं साहेबांबरोबर यायचं ठरलं आणि साहेबांचे विचार, साहेबांचे मार्गदर्शन नेहमीच आम्हाला आवडायचे आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी विचार करून आम्ही शिवसेनेमध्ये आज सर्व मंडळी प्रवेश करीत आहे. साहेबांबरोबर काम करत राहू आम्ही.
नमस्कार. मी आवाज आवाज येतो सगळ्यांना? लहानपणापासून शिवसेनेचा बाळ खेळू घेतलेला मी कार्यकर्ता आहे आणि आठवीमध्ये असताना गटप्रमुख या पदी सुद्धा मी काम केलेला कार्यकर्ता आहे. पण काही काळात अन्य पक्षांच्या बरोबर जात असताना, प्रवास काम करत असताना उद्धव साहेबांबरोबर काम करण्याची इच्छा व्यक्त झाली आणि मी खासदार साहेब राजन विचारे साहेबांकडे एक महिनापूर्वी हा शब्द टाकला आणि मडवी साहेबांकडे सुद्धा तो शब्द टाकला. त्यांनी माझ्या शब्दाला शब्दाला विनंतीपूर्वक मान देऊन आज मला शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज मातोश्रीवरती प्रवेश दिला, त्याबद्दल मी सर्व नेते मंडळी आणि उद्धव साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. आज एवढंच सांगतो, मन भरून आलेलं आहे. शिवसेनेचं बाळकडू ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांना कुठेही कमतरता भासली नाही. नवी मुंबईमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचं मातोश्री आणि शिवसेनेमध्ये स्वागत. एक नवीन सुरुवात आता संपूर्ण देशात होते. कालचा दिवस हा देशाच्या दृष्टीने आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने फार महत्वाचा होता. महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं ते आपण सर्व पाहतो आहोत आणि आपण सगळे भोगतो आहोत. भ्रष्टाचार एवढ्या उघडपणाने चाललेला आहे की जणू काही महाराष्ट्रामध्ये बेबंदशाहीच आहे. कोणी कोणाला विचारायला धजावतच नाहीये. म्हणजे मुख्यमंत्री मी काल सुद्धा म्हणालो, आज सुद्धा म्हणतोय, उद्या सुद्धा म्हणेन, याचं कारण जोपर्यंत या भ्रष्टाचारां भ्रष्टाचारांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री असलेत काय आणि नसलेत काय काहीच कोणाला फरक पडत नाही. आणि काल दिल्लीमध्ये जे घडलं, मला नाही वाटत गेल्या काही वर्षात किंवा कदाचित देशाच्या इतिहासात प्रथमच तीनशे खासदारांना, लोकप्रतिनिधींना अटक करण्यात आली. का अटक करण्यात आली? तर जी मतांची चोरी करून जे सत्तेत बसलेत ती चोरी आपण पकडली, चोरी उघड केली आणि त्याच्याबद्दल जाब विचारायला जात होते त्यांना जाऊ दिलं नाही. मग हे कोणाचं सरकार आहे? कारण एक, एक दोन तीन वर्षापूर्वी शेतकरी त्यांच्या न्याय हक्कासाठी दिल्लीत जाऊ जाऊ इच्छित होता, त्याच्या मार्गामध्ये सगळे खिळे पसरले गेले, कोण मोठ्या बॅरिकेड्स टाकल्या गेल्या, म्हणजे शेतकऱ्यांनी दिल्लीत यायचं नाही. जे दिल्लीत खासदार म्हणून आपल्या जनतेने निवडून दिलेत त्यांनी सरकारला प्रश्न विचारायचे नाहीत. आपण जर का पुराव्यानिशी मंत्र्यांचे भ्रष्टाचार वेशीवर टांगले तर त्या मंत्र्यांवरती कारवाई करायची नाही, किती दिवस सहन करणार आहे? आणि एकूणच हे थापा मारून आलेलं सरकार मग राज्यात काय आणि देशात काय, एक एक आपल्या डोळ्यावरच्या पट्ट्या आता दूर होत चाललेल्या आहेत. आणि म्हणून मला तुमचा एक तुमचं कौतुक आहे, आज तुम्ही सगळेजण जे शिवसेनेत आलेले आहात तुमचं कौतुक आहे, कारण सत्तेच्या नादाला लागून भले भले बिघडलेले आहेत, भले भले गेले आणि आता गेल्यानंतर कपाळावरती हात मारून बसले, कारण आता अशा वेळेला गेलेत की तिथली सत्ता आता जायची वेळ आलेली आहे. सगळ्यांचे दिवस काही सदा सर्वदा असे सगळ्यांना फसवू शकतात असे नसतात. ह्यांची आता नाटकं जनता ओळखायला लागलेत आणि त्यांची म्हणजे भाजपची सत्ता जाण्याच्या दिवसात जे तिकडे गेलेत ते आता कपाळावर हात मारून बसलेत. असो, आपण सगळेजण कोणत्याही सत्तेशी अशी काही आपल्याला मोह आहे किंवा लालूच आहे अशातला भाग नाही. आपण लढणारी माणसं आहोत, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारी माणसं आहोत आणि त्या संघर्षासाठी कशाची पर्वा न करता तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात, तुमचं मनापासून मी स्वागत करतो आहे. आणि जनतेशी प्रामाणिक राहून जनतेच्या लढ्यात किंवा जनतेच्या न्याय हक्कासाठी आपण लढत राहू हीच एक प्रतिज्ञा घेऊन आपण मैदानात उतरलेलो आहोत. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.